बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तिसंगी येथे तलवारीने केक कापणारा ताब्यात, तलवार जप्त, दोघांविरुद्ध गुन्हा. वाढदिवसानिमित्त तलवारीने केक कापून सोशल मीडियावर फोटो व्हायरल केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी एक जणाला पोलिसांनी ताब्यात घेऊन तलवार जप्त केली. गुरुवारी दिनांक अकरा रोजी सायंकाळी तिसंगी येथे ही कारवाई करण्यात आली. सचिन नारायण खड्डे, वय वर्ष वीस, राहणार तिसंगी असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या तरुणाचे नाव आहे. सचिन याचा गुरुवारी वाढदिवस होता. या निमित्ताने त्याने बेकायदेशीररित्या तलवारीने केक कापला. याबाबतचे फोटो सोशल मीडियावर दिसल्यानंतर पोलीस निरीक्षक शिरीष हुंबे, सहाय्यक फौजदार शेंडगे, हवालदार ढवळे, पोलीस नाईक बाबर लोंढे यांनी सायंकाळी तिसंगी येथे भेट दिली. यावेळी सचिन याला ताब्यात घेण्यात आले. तसेच त्याला धारदार तलवार आणून देणारा एक चौदा वर्षाचा विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तलवार जप्त करून सदर दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.